नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा 17वा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. उजाडताच सुधाला दारात पाहून कौसल्या मैया आश्चर्यचकित झाली. सडा शिंपणे थांबवून तिने म्हटले, कमला, तू इतक्यात परत आलीस? तुझी मैत्रीण जाताना सांगून गेली होती की कमलाला मी 8 दिवस ठेवून घेणार आहे. मैया, मला तिथं करमेना. तुम्हाला इथं सकाळच्या गारठ्यात काम करावं लागतं. बोलता बोलता तिने बॅग दारात ठेवली आणि मैयाच्या हातातला तांब्या घेऊन सडा संमार्जन काम पुढे सुरू केले. पायाखालची कोरडी जमीन भिजली, शीतल झाली, शांत झाली. पण रात्रभर विचारांनी होरपळून गेलेले तिचे मन शांत होईना. घाटावर स्नान करताना पुन्हा पुन्हा तिच्या मनात येत होते की भाऊंना, निनीला आपल्या जावयाचा हा प्रकार कळला असेल का? विचारतंद्रीत तिने आपले स्नान उरकले आणि ती गंगा मातेच्या मंदिराकडे निघाली. सुधा, सुधाच ना तू? सुधाने चमकून वर पाहिले. आपल्या माहेरगावच्या कुलकर्ण्यांच्या आत्याबाईंना तिने तेव्हाच ओळखले. आत्याबाई तशा भल्या होत्या, ना कुणाच्या अध्यात ना कुणाच्या मध्यात. सुधाविषयी त्यांना सहानुभूती होती आणि निनीवर त्यांचा विशेष लोभ होता. सुधाला या साऱ्या गोष्टींचा अनुभव असला तरी सुद्धा यापुढे आता आपल्या ओळखीचे कुणी सुद्धा भेटू नये अशी तिची इच्छा होती. पण दैव एक पाऊल पुढे चालत होते ना. काहीतरी बोलायचे म्हणून सुधाने विचारले, यात्रेला का आला आहात आत्याबाई? होय ग, गेली 8-10 वर्षे काशी हरिद्वार यात्रा करायची म्हणून घोकत होते. इथं राहणारे प्राणी खरंच पुण्यवान हो. कोण आलंय आणखी तुमच्या बरोबर? अगं आता हवंय कशाला कोण बरोबर, जग सुधारत चाललंय ना. आता यात्रेकरूंसाठी स्पेशल गाड्या निघाल्या आहेत. पोटातलं पाणी हलत नाही प्रवासात. शिवाय सोबतही चांगली मिळते. चारी धामांची यात्रा करवून आणतात. वा, फारच छान सोय झाले. हो ना, डोळे मिटून प्रवास करावा. तुझं ठीक चाललंय ना? छान चाललंय. इथं कुठे श्री राम मंदिरात राहतेस ना? निनीने पत्ता दिला आहे, भेटून या म्हणाली. येणारच होते पत्ता काढीत, बरं झालं भेटलीस ते. काहीतरी बोलणे प्राप्त होते म्हणून तिने विचारले, निनी भाऊ खुशाल आहेत ना सगळी? हरिभाऊ आत्ताशी 1.5 महिना झाला असेल कामावर जाऊ लागलेत. तुझ्या निनीची पुण्याई थोर म्हणून मरता मरता वाचले हो तुझे भाऊ. सुधाच्या पोटात धसका पडला. तिने घाबरून विचारले, म्हणजे काय झालं होतं भाऊंना? आजारी का होते? म्हणजे तुला माहित नाही का? तुला कळविला नसेल निनीने. कशाला कळवायचं, दूरच्या माणसाला अधिक चिंता वाटते. पण काय झालं होतं भाऊंना?
अगं तुमची ती सुलभी, त्या कार्टीमुळे ही आपत्ती ओढवली. शाळेतल्या कुणा मैत्रिणीबरोबर सिनेमात पळून गेली. तुझा बाप म्हणजे दुर्वासाचा अवतार. संतापाने त्याने घराचं होमकुंड बनविलं होतं त्याने. पण काय झालं होतं ते त्यांना सांगा ना. एक दिवस पोस्टात काम करता करता धाडकन कोसळले, बेशुद्ध पडले, धावाधाव झाली. अन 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 काय?
तिसऱ्या दिवशी शुद्धीवर आले. डॉक्टर म्हणाले ब्लड प्रेशर वाढलंय. 4 महिने बिछाण्यावर पडून होते. तुझ्या आईची, त्या माऊलीची धन्य आहे, तीच म्हणून या सगळ्या प्रसंगात टिकून राहिले. पण त्या साध्वीची तपस्या काही फुकट नाही जायची. तिची पुण्याई. तपस्या, पुण्याई या साऱ्या निरर्थक पोकळ मृगजळी शब्दांची सुधाला चीड आली. पण काही न बोलता आत्याबाईचे पुराण तिने निमूटपणे ऐकून घेतले. आत्याबाई निघून गेल्या. सुधा त्या घाटावर तशीच कितीतरी वेळ उभी होती. चढत्या सूर्याच्या प्रखर उन्हाचे तिच्या शरीराला चटके बसत होते, पण त्यापेक्षाही दुःखाच्या आणि पश्चात्तापाच्या अग्नीत तिचे मन भाजून निघत होते. भाऊंच्या दुखण्याची आपत्ती ओढवली ती सुलभामुळे नव्हे, आपल्यामुळेच. आपण त्या दिवशी तिला कोल्हापूरला पाठवलं नसतं तर हा प्रसंग ओढवला नसता. सुलभाचं लग्न मोडलं नसतं तर ती या मार्गाला निश्चित गेली नसती. हे सारं आपणामुळेच घडलं. आज निनीला चार चौघात जाणे किती लाजीरवाणे वाटत असेल. एक मुलगी कोड घेऊन घरी आली, दुसरी स्वतःचं कोड पुरवण्यासाठी सिनेमात निघून गेली. सबंध दिवसभर या विचारात ती भ्रमिष्ठासारखी वावरत होती. मैयाच्या नजरेला आपली मनस्थिती दिसू नये म्हणून जेवण उरकल्याबरोबर बरेचसे धुणे काढून ती घाटावर गेली. रात्री ती बिछाण्यावर पडली तेव्हा तिचे मन नैराश्याने इतके भरून गेले होते की यापुढे आता जगण्याची तिला तिळमात्र इच्छा उरली नव्हती. मृत्यूत कायमची शांती मिळवण्यासाठी तिचे मन तिच्या शरीराचा अणुरेणू ओढ घेऊ लागला होता. 8-9 महिन्यांपूर्वी तिला मृत्यूची केवढी विलक्षण भीती वाटत होती. जगाईच्या दमयंतीने उडी मारून आत्महत्या केल्याची बातमी ऐकून तिच्या छातीत किती धडकी भरली होती. कितीही संकटे आली, दुःखे भोगावी लागली तरी माणूस जीव द्यायला कसा तयार होतो याची त्यावेळी तिला कल्पनाच करवत नसे. पण आज हे अगदी सहज करता येण्यासारखे आहे असे तिला वाटले. आशेचा क्षीण अंधुक प्रकाश असेपर्यंत त्या प्रकाशात मृत्यू भीषण भयानक दिसतो, पण वैफल्याचा गडद अंधार चोहीकडे पसरला की मृत्यूचे तेच भयप्रद रूप मोठे सौम्य, शांतिदायक आणि विलोभनीय वाटू लागते आणि मृत्यूच तारक ठरतो. रात्र वाढू लागली. पलीकडे झोपलेली मैया घोरू लागली तशी सुधाची गात्रन गात्रे सावध होऊ लागली. रातकिड्यांच्या कर्कश आवाजातून, उशालगतच्या खिडकीतून येणाऱ्या मध्यरात्रीच्या झोंबऱ्या गार वाऱ्यातून मृत्यूचे निनाद तिच्या कानात घुमू लागले, तिला बोलवू लागले. ती हलकेच बिछाण्यावर उठून बसली. मैया गाढ निद्रेत होती. आता म्हातारपणीही ती अगदी शांतपणे निर्धार झोपत असे. कुठल्याही लहान सहान आवाजाने तिची झोप चाळवली जात नसे. सुधा हलकेच उठली, उठून उभी राहिली. बाहेर अंधार मिट्ट होता. कालच अमावास्या होऊन गेली होती. ती पाय न वाजवता बाहेरच्या खोलीत राम मंदिरात आली. रामाजवळ नंदादीप तेवत होता. त्याचा मंद प्रकाश त्रिमूर्तीवर पडला होता. देवावरची तिची श्रद्धा केव्हाच उडाली असली तरी मैयाच्या या रामरायाच्या सतत सान्निध्याने आणि दर्शनाने आजवर तिची मनशांती कायम राहिली होती.
अष्टौप्रहर सजीव सदेह भासमान होणाऱ्या आणि ओठी हसू पण मुखावर गांभीर्य ठेवून आपल्या स्थिर नजरेतून स्निग्धतेचा वर्षाव करणाऱ्या या मूर्तीला पाहताच तिच्या हृदयात अनेक वेळा उठलेली वादळे क्षणात विरून जात असत. क्वचित कधी नव्या आशेचे सूक्ष्म तरंगही उमटत. पण आता या क्षणी या मूर्तीवर तिची नजर पडताच तिचे मन प्रक्षोभाने उसळले, हृदय आक्रंदून उठले. देव देव, नीनी आयुष्यभर देव देव करीत आली. देव माझा पाठीराखा हे तिचे ब्रीदवाक्य. संकटसमयी देवाशिवाय कुणी धावून येत नाही असा तिचा दृढ विश्वास. देवाचा मंत्र रात्रंदिवस जपणाऱ्या नीनीच्या मदतीला देव कितीसा धावून आला. उलट तिच्यावर संकटांचे, दुःखांचे एक एक भीषण कडे कोसळत आहेत हे सत्य नजरेसमोर दिसत असताना 33 कोटी देवांचा हा फसवा पसारा कशासाठी? या पूजा अर्चा, या त्रिकाळ आरत्या, हे आचार, सारं सारं ढोंग आहे, हे धतिंग आहे, दंभ आहे. माझ्या कोडाच्या डागाने सासरची अब्रू गेली आणि माझ्या निर्दोष बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. पण पुष्पाच्या उघड उघड स्वैराचाराने तिच्या दोन्ही घराण्यांची अब्रू गेली नाही. तिच्या बहिणीचे लग्न जमायला अडथळा आला नाही. उलट पुष्पा उजळ माथ्याने बहिणीच्या लग्नाला अहेर घेऊन गेली तेव्हा तिचा मानसन्मान ठेवला गेला. का हे असं? खरोखरच जर देवाचं अस्तित्व या जगात असतं तर पुष्पासारखी अनितीने वागणारी पापी स्त्री अशी सुखात लोळली असती का? अन सदाचारी पापभीरू नीनीच्या वाट्याला दुःख आलं असतं का? अन मी तरी असं काय पाप केलंय? कुठच्या आधारावर माणसाने श्रद्धा राखावी? नीनी, नीनी, माझ्या जीवनात आता जगण्यासारखं काही काही राहिलेलं नाही. देवही नशीब बदलू शकत नाही. नीनी, मी गेल्याचं दुःख ऐकून तुझ्या मातृहृदयाला दुःख होईल, पण तू कायमची चिंतामुक्त होशील. अशी मुलगी जिवंत राहणे म्हणजे तुझ्या जीवाला कायमचा घोर. नीनी ग, तुला, चंदाला, भाऊना सगळ्यांना एकदा डोळे भरवून पाहावंसं वाटतं हो. अन अन ह्यांनाही, ह्यांनाही. या शब्दाबरोबर काल संध्याकाळपासून तिच्या मनात दाटलेली कटुता एकदम झिरपून गेली. तिचे मन एकाएकी मृदू बनले, व्याकुळ झाले. तिने मनोमन म्हटले, खरंच आपल्यावर माझा मुळीच राग नाही. माझ्या सौंदर्यावरच लुब्ध होऊन आपण मला आपल्या हृदयात स्थान दिलं होतं हे मी पूर्ण जाणून आहे. सौंदर्य हा आपण आपला प्राण मानता. प्राण गेल्यावर निर्जीव कुडीला कुणी कवटाळीत नाही हे मी जाणते. आपण सौंदर्यामागे फिरत राहून खुशाल सुखी व्हा, पण एकच सांगते, स्त्री या जगातली सगळी दुःखे सहन करू शकते, पण आपला पती दुसऱ्या स्त्रीच्या स्वाधीन झाला आहे याचं दुःख तिच्याने सहन होत नाही. हे दृश्य डोळ्याने बघण्यापेक्षा तिला मृत्यू अधिक बरा वाटतो. अन तिच्या डोळ्यातून आसवं ओघळू लागली. तिच्या दीर्घ निश्वासाने नंदादीपाची संथ ज्योत थरथरली. क्षणभराने तिने मन घट्ट केले, डोळे पुसले, अभावितपणे रामाला हात जोडले आणि बाहेरच्या दाराशी जाऊन हळूच कडी काढली. आवाज न करता हलकेच दाराची एक फळी उघडली. गार वाऱ्याचा झोत एकदम आत आला. बाहेर अंधार मिट्ट होता. पाठीमागच्या नंदादीपाचा मंद प्रकाशपट्टा त्या उघड्या अर्ध्या दारातून समोर पडला होता. दाराबाहेर तिने हलकेच पाऊल टाकले आणि त्याच क्षणी ती दचकली. तिचे बाहेर पडणारे पाऊल दारातच खिळले. बाहेर दाराशी समोर तुळशी वृंदावनाजवळ त्या अंधुक प्रकाशात कुणीतरी उभे होते. हा भाग इथेच संपला. महाश्वेता या कादंबरीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण भेटू कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.